काय नाव आपलं विष्णुपोर विष्णुपोर गाव कोणतं सातारगे सातारगे आपल्याकडून अँटॉक्स डी आणि अँटॉक्स डी कशासाठी घेतलं होतं शुगर साठी शुगर साठी तुम्हाला शुगर किती वर्षापासून दोन हजार नऊ पासून दोन हजार नऊ पासून साधारण एक पंधरा सोळा वर्ष तुम्हाला शुगर त्यासाठी गोळ्या औषध चालू ते करून देखील तुम्हाला बाकी काही प्रॉब्लेम होते बाकी काय डोकं दुखत आहे चक्कर मारते ताण लागायचे शारीरिक त्रास खूप झाले तीन झाले तीन महिने तीन महिन्यामध्ये आता काय सांगा काय बरं आता काय सांग कम्प्लिट फरक आहे आता काय तक्रारी काय शारीरिक त्रास होते ते आता पूर्णपणे जाणून पहिला प्रश्न हे चालू करण्याआधी तुमची शुगर रिपोर्ट किती होती

तर आणि त्यामुळे चालता तलता तर मला इतच नव्हतं त्याच्यामुळे जास्त त्रास होतो त्रास होतो त्याचा त्याच्याने झालं आता 84 झालं आता तुमचं वजन कमी झालं अजून काही बाकी पुस्तक मला चांगले वाटले आता एकंदरीत आपले हे समर्थ सोशल फाउंडेशनचं अँटॉक्स डी च्या वक्रामुळे तुम्ही समाधानी समजायचं आहे बरोबर तर आपल्या संस्थेकडून तुम्हाला ह्या शुभेच्छा मी फिट आणि हेल्दी आयुष्य जगो यासाठी आमच्या संस्थेवरून तुम्हाला सोडू धन्यवाद